सर्वात मोठी बातमी, मुंबईमध्ये लोकसभेच्या 6 जागा आहेत. त्यामुळे राज्यातील मुंबईचा गड राखणे महायुती आणि महाविकास आघाडीसाठी महत्त्वाचं असणार आहे. त्यामध्ये 2019च्या निवडणुकीत मुंबईतील सर्व जागा भाजप आणि शिवसेनेच्या युतीने जिंकल्या होत्या. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे 2 गट झाले आहेत. त्यामुळे आता राज्यातील मुख्य पक्षांची संख्या 4 वरून थेट 6 वर गेली आहे. त्याचबरोबर 2019वा प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी यांच्या एमआयएमची आघाडी होती. तसेच 2019वा मोदींना कडाडून विरोध करणारे Raj Thackeray देखील यावेळी भाजपच्या युतीला पाठिंबा देत आहेत. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे 2014वा मोदी लाट होती, 2019वा देखील पुलवामावरील हल्ला असो किंवा इतर देशभक्तीच्या मुद्द्यांची लाट होती, तशा प्रकारची कोणतीही लाट 2024च्या निवडणुकीत दिसत नाही. विरोधकांची इंडिया आघाडी देखील यावेळी गेल्यावेळीच्या तुलनेत आक्रमक झाली आहे. त्यामुळे राज्य आणि देशाच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेल्या मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघाचा गड महायुती राखणार की महाविकास आघाडी त्याला सुरुंग लावणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहुयात मुंबईच्या या 6ही मतदारसंघांमध्ये सध्या काय स्थिती आहे. दक्षिण मुंबई. पूर्वीच्या शिवसेनेने दक्षिण मुंबईची जागा 2 वेळा सलग जिंकली आहे. मात्र शिवसेनेचे 2 गट पडल्यानंतर दक्षिण मुंबईचे खासदार असलेले अरविंद सावंत हे शिवसेनेच्या ठाकरे गटामध्ये आहेत. यावेळी देखील ते दक्षिण मुंबईतून मैदानात उतरलेले आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेनेच्या शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांना उतरवण्यात आला आहे. त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये या मतदारसंघात मुख्य लढत बघायला मिळत आहे. मात्र या मतदारसंघात इतर घटक देखील तेवढेच महत्त्वाचे ठरतील. ते म्हणजे काँग्रेसकडून परंपरागतरित्या या मतदारसंघांमध्ये देवरा यांच्या कुटुंबामध्ये उमेदवारी दिली जात होती. मात्र सध्या मिलिंद देवरा यांनी निवडणुकीपूर्वीच भाजपची वाट धरली आहे. जातीय समीकरणाबद्दल बोलायचं झालं तर या मतदारसंघात जवळपास 25% मुस्लिम मतदार आहेत, जे यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. तर महायुतीचे भाजप आणि शिंदे यांची शिवसेना या जागेसाठी गुजराती आणि मारवाडी तसेच इतर उत्तर भारतीय मतदारांवर अवलंबून आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला मुस्लिम मतदारांसह हा गड राखण्यात यश येणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दक्षिण मध्य मुंबई. दक्षिण मध्य मुंबईची लढत शिवसेनेच्या ठाकरे गटासाठी प्रतिष्ठेची लढाई आहे, कारण याच भागामध्ये शिवसेनेचे पक्ष कार्यालय आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे येथील खासदार राहुल शेवाळे हे पक्ष फुटीनंतर शिंदेसोबत गेले आहेत. त्यांना यावेळी देखील शिंदे गटाकडून उमेदवारी मिळाली आहे. तर ठाकरे यांनी शेवाळे यांच्या विरोधात अनिल देसाई यांना मैदानात उतरवले आहे. या मतदारसंघातील निवडणुकीतील महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे धारावी झोपडीच पुनर्विकास. या मुद्द्यावरून ठाकरे गटाने भाजप आणि शिंदे यांच्या सरकारचा कडाडून विरोध केला होता.
त्यासाठी आंदोलन देखील काढली होती. याचा परिणाम होण्यावर देखील या मतदारसंघातील विजयावर परिणाम करणारं ठरू शकतं. उत्तर मध्य मुंबई. मुंबईतील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई. हा मतदारसंघ यावेळी चर्चेत आहे तो म्हणजे 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या हाय प्रोफाईल प्रकरणांमध्ये सरकारी वकिलांची भूमिका बजावणारे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्या उमेदवारीमुळे या मतदारसंघामध्ये एकीकडे महावितरण निकम यांना उमेदवारी दिल्यानंतर काहीसं नाराजी नाट्य पाहायला मिळालं होतं, कारण भाजपने विद्यमान खासदार पूनम महाजन यांचे तिकीट कापून निकम यांना मैदानात उतरवलं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यात देखील काँग्रेस नेते आरिफ नसून खान हे गायकवाड यांना उमेदवारी दिल्याने नाराज झाले होते. या मतदारसंघातील ध्रुवीकरणाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे आता या मतदारांचा फायदा महाविकास आघाडीला होणार का की महायुतीतील Ajit Pawar गटात सामील झालेले काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या यानाने हे मुस्लिम मतदान भाजप आणि पर्यायाने महायुतीच्या पारड्यात पडणार का यावर सर्व गणित अवलंबून असणार आहे.